एवढ्या कमी आवाजात जिल्हा परिषद सदस्य निवडून यायचा नाही आपला. हे नावाने नाही, वागण्यात पण वाघ आहेत, फक्त नावाचे डुप्लिकेट वाघ नाही. आंबेगाव विधानसभेचा आमदार हा पवार साहेबाच्या विचाराचा देणार का सगळे? एवढ्या कमी आवाजात जिल्हा परिषद सदस्य निवडून यायचा नाही आपला. हे वाघ काकाच्या मध्ये या वाघ काकाची कशी निष्ठा आहे हे जरा सगळ्यांनी तपासली पाहिजे. हे नावाने नाही, वागण्यात पण वाघ आहेत, फक्त नावाचे डुप्लिकेट वाघ नाही. मी घोषणा देतो, हात वर करून आपण घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबऱ्या आहे, आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद मेहबूब भाई. निश्चित कार्यकर्त्यांना आलेली थोडी मरगळ आपण झटकून टाकली. काल परवापासून
एकच मिनिट. या ठिकाणी नामदार जयंत पाटील साहेबांच्या सूचनेनुसार मगाशी आपले घोषणा बहादर सन्मान्य कोंडाजी वाघ यांचा सन्माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यावं. सन्मान डॉक्टर बुके घ्या. सन्माननीय कोंडाजी वाघ त्यांच्या समवेत ग्रामस्थ रांजणीकर आले, वळतीकर आले तरी हरकत या ठिकाणी नाही. या बरोबर त्यांचे जे एकट्यालाच बरं, एकट्यालाच जाऊ दे. हे तेच कोंडाजी वाघ आहेत की जे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या भर सभेमध्ये की पवार साहेबांनी स्वतः अगदी नावानिशी त्यांना ओळखलं आणि हे कोंडाजी वाघ आहेत का असा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी केला. असे सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य व्यक्तींना अगदी मनापासून जपणारे आणि व्यक्तिगतरित्या ओळखणारे पवार साहेब हे जाणते राजे या महाराष्ट्राचे. एकदा पुन्हा एकदा आपण कोंडाजी वाघ साहेबांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूयात.
हा सन्मान प्रेमाचा आहे, हा सन्मान निष्ठेचा आहे आणि सातत्यानं पवार साहेबांवरती निष्ठापूर्वक प्रेम करणारे कोंडाजी बाबा वाघ. धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला एक थोडीशी माहिती द्यायची आहे. सोशल मीडियावरती आपण सगळेजण ऍक्टिव्ह असतो. काल परवा अजितदादा गटाचं एक गाणं रिलीज झालेलं आहे आणि त्या गाण्यामध्ये जर आपल्या तालुक्याचं नेतृत्व तुम्हाला कुठे दिसलं तर निश्चित मला तुम्ही सांगू शकता.